नाशिक महानगरपालिकेच्या होऊ घातलेल्या पंचवार्षिक निवडणूक 2026 साठी प्रभाग क्रमांक 3 गट क मधून माजी नगरसेवक तथा माजी सभापती पंचवटी प्रभाग समिती रुची मधुकरराव कुंभारकर यांनी अपक्ष उमेदवार म्हणून उमेदवारी जाहीर केली आहे. त्यांची निवडणूक निशाणी एअर कंडिशनर आहे. रुची कुंभारकर यांनी सन 2012 ते 2017 व 2017 ते 2022 या दोन पंचवार्षिक कालावधीत सलग दोन वेळा नगरसेवक म्हणून काम पाहिले असून मतदारांनी दिलेल्या विश्वासाबद्दल त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली आहे. या कालावधीत तसेच 2022 नंतर प्रशासक काळातही प्रभागातील मूलभूत सुविधा, रस्ते, ड्रेनेज, पाणी पुरवठा, सार्वजनिक सुविधा व नागरी विकासाची विविध कामे सातत्याने मार्गी लावण्यात आली असल्याचं त्यांनी सांगितलंय. कोरोना महामारीच्या कठीण काळात जनसेवेला प्राधान्य देत नागरिकांच्या मदतीसाठी सक्रिय भूमिका बजावली आहे. जनसेवा हीच ईश्वर सेवा या भावनेतून सभागृहात तसेच सभागृहाबाहेर प्रभागातील प्रश्नांवर सातत्याने आवाज उठविला असे त्यांनी नमूद केले. प्रभागाचा सर्वांगीण विकास हाच माझा ध्यास असून नागरिकांचे प्रेम, आशीर्वाद व मार्गदर्शन हीच माझी खरी ताकद आहे. येणाऱ्या निवडणुकीत पुन्हा एकदा आपल्या हक्काचा प्रतिनिधी म्हणून सेवा करण्याची संधी द्यावी असे आवाहन रुची कुंभारकर यांनी मतदारांना केले. प्रभाग क्रमांक 3 अंतर्गत Hirawadi road, Shriram Nagar, Kshirsagar colony, Maharashtra colony, Damodar Nagar, Khodenagar, Omnagar, Shivamnagar, Abhangnagar, Savtamali Nagar, Ayodhya Nagari क्रमांक 1, 2 व 3, सिद्धिविनायक टाउनशिप, पंचवटी कॉलेज परिसर, तपोवन आदी भागांचा समावेश आहे. दिनांक गुरुवारी 15 डिसेंबर रोजी मतदान होणार असून सकाळी 7 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत मतदानाची वेळ आहे. सर्व नागरिकांनी आपला मतदानाचा हक्क बजवावा असे आवाहन त्यांच्या वतीने करण्यात आलंय.
मी रुची कुंभारकर या भागामध्ये सलग दोन वेळा या भागातील सर्व माता माऊली जनतेने माझ्यावर मोठा आशीर्वाद देऊन ऐतिहासिक अशी या भागाचं दोन वेळा प्रतिनिधित्व करण्याचं काम करण्याची, सेवा करण्याची संधी या भागातील सर्व माता भगिनींनी, ज्येष्ठांनी, सहकार्यांनी, तरुण बांधवांनी, बालगोपालांनी या ठिकाणी आशीर्वाद देऊन या ठिकाणी माझ्यावर केली आणि या पुढील काळातही असंच प्रेम हे सर्वांचं माझ्यावर राहील. आणि मी आज या ठिकाणी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर या ठिकाणी प्रचाराचा नारळ सर्वांच्या साक्षीने, प्रभागातील नागरिकांच्या साक्षीने भगवान श्री गणेशा सिद्धिविनायक गणपतीच्या समोर या ठिकाणी फोडला आहे. आजपासून या ठिकाणी प्रचाराला सुरुवात होत आहे. मोठा लोकांचा प्रतिसाद लाभत आहे आणि या प्रतिसादाचीच पावती या ठिकाणी नक्कीच नाशिक महापालिकेत हे सर्व जनता मला पुन्हा तिसऱ्यांदा निवडून देतील असा अपेक्षा आणि विश्वास मला वाटतो. धन्यवाद.
प्रभाग 3 मधून रुचीभाऊ कुंभारकर हे नाशिक महानगरपालिका प्रभाग 3 मधून त्यांची निशाणी आहे AC air conditioner. या निशाणीला प्रभागातील सर्व जाणकारांनी, सगळ्या मतदारांनी रुचीभाऊंना आशीर्वाद रूपी मत देऊन विजयी करावं, एवढंच मी सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन सांगू इच्छितो. रुचीभाऊंचा विजय निश्चित होईल अशी अपेक्षा मी ठेवतो. सगळ्या मान्यवरांनी, सगळ्या उमेदवारांनी मतदान करून रुचीभाऊंना चांगल्या मतांनी निवडून द्यावं हीच अपेक्षा.
आदरणीय रुची कुंभारकर यांना बहुमतांनी विजयी करून द्या, एवढीच माझी सदिच्छा आहे. त्यांच्या पाठीशी सदैव भगवंत उभा राहो.
वृत्तसंकलन विभाग, AB News, नाशिक.